कुटुंबातील मंगल कार्य हे सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये केल्यामुळे दोन्ही परिवाराचा खर्च आणि श्रमाची बचत होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यातून एक सामाजिक एकात्मतेचा संदेश पोहोचत असल्याने समाज निर्मितीसाठी अशा एका कार्यक्रमाची सद्यस्थितीत गरज आहे. मंगरुळपीर तालुक्यात हा विवाह सोहळा स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात हजारो लग्न वराड्यांच्या साक्षीने पाचशे एक जोडप्यांनी गृहस्थाश्रमात प्रवेश केला. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी खासदार भावनाताई गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या प्रसंगी व्यासपीठावर सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचे आयोजक संजू आधारवडे हे होते. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या नेत्यांनी देखील या सोहळ्यास उपस्थिती दाखवली.
खरोखरच कौतुकास्पद बाब या ठिकाणी तुम्हाला आणि मला या ठिकाणी पाहायला मिळते. नंतरचा जो आता इथं या ठिकाणी जो नवरदेव जे आहे तिथं मंडळी सगळ्या धर्माची जातीची मंडळी या ठिकाणी एकत्रित आली आहे. आणि जो नवशा म्हणजे नवरदेव जो असतो त्या नवरदेवाला फार खुशी असते की माझं लग्न फार मोठं झालं पाहिजे, माझ्या लग्नात हे लोक नाचले पाहिजेत. हे सगळं बाजूला ठेवून सामूहिक सोहळ्यामध्ये लग्न करणारे जे काय आमचे जे वीर आहेत, ते जे नवरदेव वीर आहेत, त्यांना मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी मानाचा मुजरा करतो.
चांगलं काम संजू भाऊ तुम्ही इथं केलं म्हणून तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या पूर्ण टीमला मनापासून अभिनंदन करतो. सर्व वरवधूंना शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगतो की येणाऱ्या भविष्यात आपल्याला प्राधान्य ठरवावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हेच पैसे आपल्या मुलांच्या शिक्षणाला लावा. जर आम्ही हेच पैसे आमच्या मुलाला शिक्षणाला लावलं, उच्च शिक्षित केलं तर येणाऱ्या भविष्यातली पिढी सुधरेल, घर सुधरेल. तर त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या पालकांनी या सामूहिक विवाहात सहभाग घेतला त्या सर्व पालकांचे मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आत्महत्या करू नये, त्यांच्या मुलीचं मुलांचं लग्न देखील सन्मानपूर्वक झालं पाहिजे, समाजाचा आशीर्वाद त्यांना मिळाला पाहिजे, या भावनेतून संजूभाऊ आधारवाडे यांनी या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. आणि हे.
सगळ्यांना माहिती आहे की एक लग्न म्हटलं तर आई वडिलांवर, नात्यागोत्यातल्या सगळ्या जवळच्या आप्तस्वकीयांवर किती मोठा खर्चाचा बोजा पडतो. या सोहळ्यासाठी संजू भाऊची जी सगळी टीम आहे, ही टीम देखील अतिशय सक्षमपणाने संजू भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. म्हणूनच एवढं चांगलं नियोजन या सोहळ्याचं या ठिकाणी झालेलं आहे. या सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचा अधिक वेळ न घेता सहभागी झालेल्या सगळ्या वरवधूंना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या आत्महत्या झाल्या, आर्थिक परिस्थिती आपली जी काही जेमतेम आहे, त्या सगळ्या गोष्टीच्या बाजूला जाऊन आपल्याला त्याला फाटा देऊन आपल्यावर ते कर्ज न ठेवण्यासाठी की कर्जाचे कुठला तरी डोंगर आपल्यावर कोसळू नये, या माध्यमातून आपल्याला आता सामूहिक विवाह सोहळे हे या ठिकाणी स्वीकारावे लागणार आहे आणि म्हणून त्यातलाच हा एक विवाह सोहळा या ठिकाणी होतोय. संजूभाऊ आधारवाडे यांचे खूप खूप या ठिकाणी मी कौतुक करते. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती देणार होते, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पुण्यामध्ये जे काही निवडणुकी सुरू आहेत, पोटनिवडणूक त्या ठिकाणी विधानसभेची आहे, त्या निवडणुकीमध्ये ते व्यस्त असल्यामुळे आज या ठिकाणी त्यांची उपस्थिती लाभू शकली नाही, तरी पण त्यांचा संदेश या ठिकाणी आपण वाचून दाखवलेला आहे.
मी संजू आधारवाडे आणि माझा पूर्ण परिवार तुम्हा तुमच्यासाठी सोबत आहे, तुमच्या बरोबरीला खांद्याला खांद्या लावून आहे. हे पाचशे एकीचं लेकींचं लग्न मी आजपासून आमच्या परिवारानं दत्तक घेतलंय. त्यांच्या परिवारामध्ये ज्या ज्या काही सुखदुःखाच्या घटना घडतील त्या सुखदुःखाच्या वेळेस हा निश्चित तुमचा भाऊ, तुमचा मामा आणि तुमचा मुलगा तुमच्या सोबत या ठिकाणी राहील, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. अत्यानंद होतोय की ह्या लेकी माझ्या अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे लग्न लावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. अनेक लोकांनी, काही राजकारणी लोक असतील, काही विरोधक लोक असतील, मी मात्र कोणाला राजकारणी समजत नाही आणि विरोधक समजत नाही, कारण हा सोहळा जो आहे हा दैदिप्यमान सोहळा आहे आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं सर्व धर्मीय, सर्व पक्षीय हा सोहळा आहे. आपण ह्या मंचकावर बघत असाल, या ठिकाणी माजी मंत्री जे आहेत सुभाषराव ठाक सुभाषराव साहेब आहेत, या ठिकाणी खासदार साहेब आहेत, ठाकरे साहेब आणि अनेक लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक पक्षाचे, अनेक धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. फक्त आणि फक्त आमच्यावर प्रेम या सामुदायिक विवाहाच्या माध्यमातून ते प्रेम मी जिंकण्याचा प्रयत्न केला आणि मी आज स्वतःला भाग्यवान समजतो.
तसेच भंतेजी महाकश्यप धर्मगुरूंनी सुमारे तीनशे बौद्ध नवदाम्पत्याचा विवाह विधी केला, तर पंडित विजय दायमा यांनी दोनशे एक नवदाम्पत्याचा विवाह विधी पार पाडला. या विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या नातेवाईकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. अशा या भव्य दिव्य विवाह समारंभाचे कौतुक जिल्ह्यातील जनतेच्या चर्चेचा विषय बनला असून सामूहिक विवाह सोहळ्याचे मुख्य आयोजक संजू आधारवाडे यांनी आपल्या प्रस्ताविकातून संकल्पना स्पष्ट केली. त्यांनी भारतीय संस्कृतीत कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जात असून एकाच वेळी पाचशे एक मुलींचे कन्यादान होत आहे, ही माझ्यासाठी गर्वाची बाब असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel news, Mangrulpir, Washim.